नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे राजस्थानी पद्धतीने दही मिरची. तर चला आपण रेसिपी सुरू करून घेऊया. तर ह्या घेतल्यात पावशरला थोड्याशाच मिरच्या कमी आहेत, एवढ्या मिरच्या घेतल्यात. दही घेतले अर्धी वाटी, लसूण घेतलाय टेचून, जिरे घेतले, मोहरी घेतली, चवीनुसार मीठ घेतले आणि हिंग घेतले. मिरच्या घेतलेल्या आहेत तर ह्या स्वच्छ धुवून घेतल्यात मी आणि आता ह्यांचे देठसुद्धा काढून घेतले. बघा, सगळ्या मिरच्यांचे मी दोन दोन तुकडे करून घेणार आहे. हे बघा, हे असे तुकडे करणार आहे. देठ काढून ठेवले होते आधीच, कट करून घेतल्यात दोन दोन तुकडे करून. आणि आता मी गॅस सुरू करते आणि गॅसवर ठेवलाय माठ. आणि आता ह्या माठामध्ये आपण दही मिरची बनवणार आहे. 2 पळी तेल टाकणार आहे मी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. टाकणार आहे मी त्यामध्ये मोहरी. मोहरी इतर भाज्यांपेक्षा थोडी जास्त टाकायची, शक्यतो मोहरीची डाळ टाकायची, पण डाळ नव्हती म्हणून मी आता अख्खी मोहरीच टाकते. मोहरी तडतडली की लगेच आपण जिरं टाकून घेऊया 1 चमचा. टाकूया ठेचलेला लसूण, चांगल्या 2 कुड्या लसूण होता हा, ठेचून ठेवला होता. आणि खमंग फोडणी अशी द्यायची या भाजीला. ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया ह्या फोडणीमध्ये. तर ह्या मिरच्या अशा हलवून घेऊया आपण. ह्या माठाखाली जाळी ठेवायचं कारण की हे गॅसवर बसत नव्हता माठ, म्हणून मी त्याच्याखाली जाळी ठेवलेली. आणि आता टाकूया त्यामध्ये हे दही, अर्धी वाटी दही आहे, हे टाकून घेऊया. अजिबात पाणी टाकायचं नाही या मिरचीमध्ये, नुसतं तेलात आणि दह्यातच शिजवायची आहे, बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. जर ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केला नाही तर हे लोणच्यासारखे कितीही दिवस ही मिरची अशीच राहणार आहे आणि टेस्टीसुद्धा तेवढीच आहे. आता आपण टाकूया मीठ चवीनुसार. हे बघा, आणि मिरची चांगली शिजून द्यायची. आता झाकण ठेवूया आपण. आता मी ही बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर पण टाकते आणि मस्त असं हे झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनी आपण खोलून बघूया. आता झाकण काढून बघूया आपली मिरची झाली की नाही. आणि हे पहा, आपली मिरची तयार आहे. गॅस बंद करते आणि मिरची काढून घेऊ, दही मिरची काढून घेऊया.
दही मिरची माझी कशी झाली हे कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद. ही बघा आपली दही मिरची तयार.